नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर जयूचा सुरुवात चालू, आता कामाची सुरुवात स्टार्ट आहे. आज बघा काय काय कामं करणार आहे. आणि गायत्रीचं कान दुखतंय थोडंसं गायूचं, त्यामुळं गाईला घेऊन बसलेली आहे मी आता. आणि गायूच्या कानाचा इलाज कशी करते मम्मी.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सोनू पिलू गेले ते एक्झामला, त्यांना ब्लेसेस द्या, आशीर्वाद, प्रेम द्या आणि तेवढंच तुमची खूप गरज आहे मुलांना माझ्या आशीर्वादाची. तर आता माझे डोळे वगैरे सुजलेले असतील ना, राजश्रीबद्दल खूप रडलेली. आता मी काय करू, आठवण येते. बच्चा अच्छे से पढ़ाई करना, बच्चा बच्चा अच्छे से एक्झाम देना अशी म्हणणार. तर गायूचं का नाही थोडं कानात खाजवायला लागले, म्हणून हे बघा तेल घातले मी. आपलं देशी इलाज चालू आहे. खाजवत होती, म्हणजे कोरडी सर्दी आहे ना, त्यामुळं ना. हे बघा झोपेला आलं आहे. तर वाजलेत 9:45. आता खाल्लंय पिल्लंय, बसलेली मी घेऊन. तर हे बघा कानात घातलंय, दिसतंय का? थांबा दाखवते. हे बघा कानात ऑइल, ही लसूण हे मी गरम केलं, कुठे केलं? हां, गरम केलं ऑइल आणि हे करून टाकलं. हे बघा अर्धी झोप आलेली आहे तिला, ते झोपवते चांगली मी झोपवते.
तर चला आता कामाला लागते. गाई झोपलेली आहे, ऑइल घेते इथं ठेवलेला डबा. थोडं बरं वाटतंय गाईला म्हणून झोपली, कान दुखत होतं थोडं. भाजी बनवलेली वांग्याची, वांग्याची भाजी बनवली ठेवले. आता आले हॉलमध्ये. हॉलमध्ये गाईनं काय केलंय बघा करामत. ते जे बेबी आहे ना, बेबीला ती स्वतः पॅन्ट घालती तर तिची बेबी पण पॅन्ट घालणार. तर आता हॉलमध्ये असं केलेलं आहे, मी साफसफाई करणार आहे. तर बेबीचं बघा निकू घातलंय, निकू निकू घातले. देवा आम्ही काय करावं तेच कळत नाही. ते दिवसभर एवढं चाला की चालवतं, एवढं डोकं चालवतं ना. मी स्वतः घालते कपडे तर माझ्या बेबीला पण, ती घुमर आहे बेबीचं, तिनं निकू घातले गाईनं तर त्याला पण निकू घालायला लावलंय. तर म्हणते मला निकू मैंने पहना ना तो उसको भी चोटी मैंने बनाया ना, मेरा बेबी भी पहनेगा. तर बघा बेबीनं त्याचं रबड लावलंय, विणी घातली, पॅन्ट घातली बेबीला त्याच्या. मग म्हटलं जाऊ दे, हसून हसून पोटात दुखायला लागलं माझं. तर चला कामं करून घेते. आता टेबल करते साफ आणि टेबलावर असं खूप सारं म्हणजे इथं तिथं करून ठेवलेलं आहे. मग आईचं काम काय असतं, दिवसभर असंच करायचं. आणि आता आली ना उठून 5 मिनिटात आहे तसंच परत गायू करणार. बघा टेबल आहे तसं, हे बेडशीट कितीही काय केलं तरी हाय तसंच होतंय. तर आता हॉलमध्ये मी फक्त हॉलचं साफसफाई करून आलेली आहे. आता कपडे थोडंसं ना बाहेर टाकते, दरवाजा खोल्या झाला, पाऊस पडलेला होता, मोसम थोडं ठीक, त्यामुळं टावेल सुकवलं. आणि आता इथं थोडंसं का नाही शॅम्पू वगैरे हे करून गेलेत आणि आपलं फ्रीजवरचं थोडंसं झाडलं, पडदा वगैरे ठेवलेलं कवर आणि स्टॅगमध्ये पण हे करून ठेवलेलं आहे मुलांनी. इथं तिथं किती काही साफसफाई केली तरी हलवते सामान. तर आता झाडू लावून घेतलाय पलीकडून, कुठं हॉल, ड्रेसिंग रूम आणि सगळीकडून झाडू लावून आणलेला आहे. फक्त आता राहिलेला आहे इकडं. तर चला, हे सगळं झाडू, किचन वगैरे, भाज्या वगैरे का कटिंग करून घेते आणि त्यानंतरच मी झाडू लावत असते. ठीक आहे. तर आता मी भाज्या वगैरे कटिंग केलेलं सगळं सर्व पुऱ्या घरातनं झाडू लावलेलं आहे. गाई झोपली म्हणून बरं आहे थोडंसं. गाईचा एक बॉल आलेला, गाईचा बॉल बेडरूममध्ये पाठवला आहे. आता दरवाजा खोलूया आणि बाहेर काढते सगळी घाण आणि बाहेरची पण गॅलरी वगैरे साफ करायची आहे. पाऊस पडल्यामुळं का नाही माती बिकी साठलेली आहे. तर आता किचनमध्ये पण तसंच आहे. ही झाडू लावून येते बाहेरचं पहिल्यांदा.
एवढी भांडी काढली बरं का घासायला. झाडू बिडू झालेला आहे, क्लीन सगळं झालेलं आहे. पाणी लावलेलं आहे मी आणि kitchen, bedroom, dressing room, hall, dining hall, परत बघा बाहेरचं बाहेरचं पण सगळं साफसफाई करून घेतलेली आहे. कचऱ्याची बकेट, दोन झाडू बाहेर ठेवलेले आहे. बाहेरचा मस्त मस्त आहे. ठीक आहे, तर चला, आता हे बाहेर सुकवलेली आपली. आता लावते दरवाजा, लागते कामाला. तर काळजी घ्या. गायू नाही उठलेली, पण कपडे भरपूर पडले, भिजत ठेवते आता आणि करते कामं. तसा एक मिनिट कॅमेरा साफ करते. <laughs> दोघं बघा, हे पिलू उद्या बन जाएगा.
क्या दुआ मांगी, हमको भी बताओ.
दुआ मतलब सबसे.
तर इथं सोनू आलेला आहे. सोनू खूप मस्ती करतोय, पिलू पण करत आहे. आता गायूला आणते बघा पिलू कशी उचलून. गायू राणीची मजा चालू आहे. त्याला बरं वाटतं. सोनू पिलू आले की ती खुश होते. तर सोनू पिलू त्याला बघा, तिघं पण किती कुठं बिचडले असतील तिघं पण डान्स.
हे बघा राजाचे केस. हाय करो कानाला बघू.
हाय करो.
हे बघा कान किसू देऊ का? ऑइल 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 डाला है ऑइल.
ओए.
ऑइल बोल रही है.
ओए बोला.
ऑइल ऑइल बोलतीये. तर चला, मी आता स्वयंपाक करते. गायू, पिलू, सोनू सगळ्या तिघा भावांना. बघा, असं साफ केलेलं आहे. गॅस शेगडी वगैरे, ही भाज्या धुवून ठेवलेत आणि ही काळ्या फरशा आहेत ना, बघा पहिल्यासारखं आहे का? किती क्लीन झालेला. एवढं भांडी घासून ठेवलेत आणि हे बघा, ही शेगडी पण पुसली. आता आपल्याला पोछा लावायचा आहे. माझा एक वेळ हात मारून झालेला आहे. लवकर जेवायला देते. आता ती गाय उठली ना तर काय खरं नाही. आता पोछा लावून घेते.
कसलं डान्स चाललाय बघा. फक्त आपण आता किचनचाच पोछा लावून. ओ, क्या हो रहा है सोनू? उसको मत कर कुछ भी, वरना पीटूंगी देखो. हाँ, बहुत.
उसको अभी आराम करने दे. आता उठलंय ना ते झोपेतनं. तर किचनचा पोछा लावून झालेला आहे असा आणि तिथं तर रोज घासते मी. इथं ठेवलेला आहे. हे बघा, पोछा लावून. ए निचा बाहेर भाजो. नाचू गाय नाचू गाय म्हणत असते. पिलूला भूक लागलेली आहे, गायुराणी उठलेली आहे. तर आता इंडक्शनवर ठेवते पॅन. आता का नाही, पॅनमध्ये मुंगफली भाजलेली मी. तर पॅन ठेवून मी ऑन करते इंडक्शन. थोडा टाईम 400वर ठेवते. तोपर्यंत बघा काय बनवायचं आहे मला. मी आता, अ काय काय झालं? हां, दीदी कपडे घालते, मी जाऊन खवा बनवते. आली बघा, हे बघा पोचते. काय झालं गाया? ते बघ, भीती घालते तुम्हाला. भाऊ कहू बोला कहू जाऊ आता. बाय बाय. अगं केस बघ दादा, बघ दादा. बघा गोल घुमर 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 भैसा. तर बघा, मी सकाळी पराठा आणि हे बनवून दिलेलं जावाई बापूंना तुमच्या, गरम गरम गरम. तर मी पीठ छानपैकी सकाळीच लावलेलं आहे. जास्त टाईम म्हणजे लावत नाही रात्री बित्रीचं. मला एका मावशीने सांगितलेलं, जयू आणि ताईने सुद्धा सांगितलेलं फ्रीजमध्ये. मी फ्रीजमध्ये पहिल्यापासून ठेवत नाही. तर सकाळीच कणिक मळून घेतलेलं आहे. तर आता जेवढं रोटी पाहिजे तेवढी मी गोळं बनवून घेते रोटीसाठी आणि पराठ्यासाठी. तर आता पराठे बनवून देते आणि दही लावलेली आहे, वांग्याची भाजी आहे, सगळं ना त्यांच्यासाठी बनवते. ही रोटी माझ्यासाठी. तर मी ना गोळे बनवून घेतलेत रोटीचे, चपातीचे तिथंच बनवू. तर दूध आणते एक एक करून. पिलू बोलले, वो व्हाइट वाला पेपर उधर है क्या? उधर अंदर अंदर मिलेगा, वरना पेपर दे देना बाद में. पिलूला म्हणते, तो कपडा आहे ना, म्हणजे रोटी आपल्याला हे करण्यासाठी कपडा म्हणते. आता बघा काय काय बनवते. हा, बाल में रखते हैं क्या? बघा, केसात ठेवून येते. चेंज कर दे, दुसरा वाला लेके आ. हा, डोक्यावर ठेवून येते. धुतलेले कपडे आहेत. दुसरं आणते, थांबा, तिला माहित नाही. तर आणलं मी हे दुसरं आणलं आणि तुम्ही बघू शकता आपलं इंडक्शन. हो ओ हो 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 हो. तर आता तुम्ही ही बघू शकता, पेपर ठेवलेला आहे. आपलं माझं जी पळपूट आहे ते ॲल्युमिनियमचं आहे म्हणून. तर मी आता पहिल्यांदा रोटी स्टार्ट करणार. रोटी बनवायची कशी? हलक्या हाताने अशी गोल गोल फिरवायची. ही बघा, काय सुद्धा नाही, बस. आणि जर पिठाची गरज लागेल तर घ्या. हे बघा, किती मस्त गोल बनली का नाही? मी आता टाकते तवे पॅनमध्ये. तर पॅनमध्ये आपण इंडक्शन वाढवू, ठीक आहे.
मी बॅक कॅमेरा केलाय, इथं बनवलेला आहे 18, म्हणजे मी 1800वर ठेवलेला आहे. तर पलटून घेऊ आपण त्याला. फुलवते कशी तुम्ही बघा. आता गॅसवर आपण खाऊ शकत नाही ना गॅसची रोटी, पण गॅसची मला गॅसची आवडती, काय माहीत कशामुळे. इंडक्शनवर पण छान म्हणजे नॉनस्टिक तव्यात पण छान बनायला लागली तव्यावर शेकून. तर ही बघा, पलटून तर घेतली. हा कपडा आपण कशाला घेतला ही नक्कीच ह्या म्हणजे माझा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य हे आहे की आपण गॅसवर बनवलं तरी पण तुम्ही ना पलटून घेतली आणि हे आहे ना, बस हलक्या हातानं ना पुश करायचं खाली, हलक्या हातानं, ती जिथं फुल आपोआप फुलतेत सर्व. तरी पण अशीच फुलली सेम टू सेम. तर काय नाही, गॅसवर पण असंच थोडं आपल्याला हे जी गरज आहे, काय आपला हे आहे ना, कपड्याची गरज आहे. थांबा, थांब थांब, शेवट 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 आपली झाली बरं का. शेवट सगळ्या अशा फुलून झाल्या. वाव, किती मस्त वाटते बघा बरं. बघा, पॅनमध्येच अशी फुलते. हाताला फक्त मी जपून करा. तव्या पण अशीच नुसतं आपल्याला काय नाही. माझी शेवटची आहे, माझी नका काळजी करू. मला स्वयंपाकात का नाही, तुम्ही कुठलाही स्वयंपाक सांगा, मी ना ट्रेनिंग करते ना मी दुसऱ्याकडे कुठं जाते, आपल्या आपल्या मनानंच करत असते कुठलाही स्वयंपाक, कसलीही भाजी. तर बघा, हा तर त्याचा तीच चपाती आहे आपली, ते त्याची तीच फुलते है ना. पहिली चपाती आहे, ऑइल लावली नव्हती आणि विसरून गेली होती तिकडं काहीतरी ध्यानात असंच असतं. बघा कसं फुलतंय ना, चपातीसुद्धा अशा फुलत आहेत. तर पराठे मी अशीच बनवून घेते बरं का, सगळीच फुलतेत आपली पराठे सगळी. आणि व्यवस्थित मी काय पराठे तर लगेचच ही जाऊ शेकून जातात चांगले छानपैकी. असं करते, फोल्ड करून करून शेकते. ठीक आहे, दुसरा काढलाय. आणि एखाद्याच्या हाताचे पराठे खूप छान लागतात हे नाही. राजश्रीला ना माझ्या हातची, माझ्या दिरांच्या मुलांना माझ्या हातचे जेवणाचं, म्हणजे सासूबाईं तरी माझ्या तडपडायला लागलेत. मला सोन्याच बोलते बरं का सासूबाई माझे. तर म्हणते, य जेवणाला, जेवण तुझ्या हातचं आठवतंय, ये की बाळा, अशी म्हणते. पण आता कुठं टाईम भेटतंय सांगा. सोनू आता 10वीला जाईल. म्हणते, तुझी भाजी, तुझी चपाती, तुझी जेवणाचं प्रत्येक मला आठवतंय. पण मी काय एवढी काय कुक चांगली नाही म्हणा, पण काय काय एखाद्यांचं हाताचं ना चांगलं वाटतं आहे ना. राजश्रीची भाकरी दाजींना लय आवडायची. एवढी छान बनवायची का नाही ती, कडक कडक कडक, ती त्यांना लय आवडायची बघा, मस्त आवडायची राजश्रीला. म्हणायची, राजश्री भाकरी करणार आणि जयू भाजी, बाकीचं कालवण वगैरे बनवणार. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गाईला खवा देते, गाई हुई हुई करायला लागले. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि या फुलके तुम्ही पण असं बनवून नक्कीच खाऊन मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, तर काळजी घ्या आणि भेटतो चांगला व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.